आपल्या भागातील व शहरातील बातम्यांचे अपडेट पाहण्यासाठी आमच्या INO news चॅनलला सबस्क्राईब करा व अपडेट राहा. जनपथ प्लॅटफॉर्म जे करते आपल्या व्यवसायाची भरभराट. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क 9960922212.
थोडं मागे असेल.
या तालुक्याचे परमनंट आमदार तसेच आमचे नेते राजनजी मालक, तसेच आपल्या मोहोळ तालुक्याचे विद्यमान आमदार माननीय यशवंत माने
साहेबांच्या आणि मान्यवरांच्या शुभ हस्ते अनेक वेगवेगळ्या विकास कामाचे शुभारंभ झाले. गेल्या 2-4 दिवसापासून मी त्यांच्या समेत फिरतोय, कारण आमचा एक पोरगा कुठं बाहेर गेलाय, दुसऱ्याला लग्न आहे, त्यामुळे मला हा चान्स आलाय. त्यामुळे ते पोरण हेच सगळी उद्घाटन करत होती, त्यामुळे मला काय एवढं त्यातलं माहिती नव्हतं. परंतु त्या 2-4 गावामध्ये मी गेलो, त्या 2-4 गावातले जे आमचे जुन्या वडिलांपासून आमचे पुढारी, काय अजून जुनी म्हातारी माणसं आहेत आमच्या वडिलांच्या काळातली, तेव्हापासून ते आमच्या अजिंक्य राणांबरोबरचे तरुण कार्यकर्ते, एवढ्या सगळ्यांनी नारळ फोडली तरी कामं शिल्लकच राहते उद्घाटनाची. एवढी उद्घाटनं प्रत्येक गावामध्ये गेल्या 4-6 महिन्यापासून आपल्या भागाला मिळाले. आमदार कसा असतो हे तुम्ही 10-20 वर्षे विसरून गेला होता, किंवा आमदारला काय काम असतं, आमदार काय करू शकत असतो, आमदारच्या हातामध्ये काय असतं, हे आपण आमचा तालुका विसरून गेला होता. आपल्या आपल्या हातानं काय आमदारकडे जा, फौजदारकडे जा, त्या BDO कडे जा, नाही झालं तर जिल्हा परिषद जा, कुठे एखादा रस्ता, कुठे एखादा बोर आण, कुठे एखादं शिलाई मशीन दे, कुठे एखादं विकासाचं काम कर, असंच आपण करत आलो होतो. परंतु गेल्या वर्षी आपण सगळ्यांनी निर्णय घेतला, पवार साहेबांनी अजितदादांनी उमेदवार दिला आणि अतिशय तालुक्याच्या म्हणजे मतदारसंघाचा प्रत्येक गावाचा विकासाचा जो बॅकलॉग होता तो जवळपास सगळा पूर्ण करण्याचं काम यशवंत तात्या मानेंच्या कर्तृत्वानं आणि वर अजितदादासारखा तिजोरीचा मालक, मुख्यमंत्र्यापेक्षा तिजोरीच्या मालकाजवळ घरात बघा तुम्ही, घरात कारभारी असतो त्याला सगळं माहिती असतं, घरातला जो कारभार असतो त्याला सगळं माहिती असतं, बाकीच्या नुसतं कामं करायचे असते. तसं अर्थमंत्री हा या राज्याचा कारभारी असतो आणि त्याला सगळ्या चाव्या माहिती असतात आणि त्यांच्याही अत्यंत जवळ असल्यामुळं त्या कुठल्या कप्प्यात किती पैसे आहेत, मग आपल्याला त्यातले किती पैसे मिळतील ह्याचा अचूक वेध घेऊन ह्यांनी पालकमंत्री आपलं वित्तमंत्र्याकडे शिफारस करायची आणि वित्तमंत्र्यांना तात्काळ त्यांना मंजुरी देऊन आपल्या तालुक्याचा बॅकलॉग आणि आपल्या तालुक्यात त्यांना पर्यायानं आपल्या सगळ्यांना ताकद देण्याचं काम हे गेल्या 4-4.5 वर्षामध्ये या ठिकाणी केलंय. आणि म्हणून करता अशा प्रकारे अतिशय चांगलं वातावरण विकासाचं या तालुक्यामध्ये आज निर्माण झाल्यामुळं विरोधक सुद्धा आमदारांनी चांगलं काम केलं म्हणतात. अशा प्रकारची परिस्थिती आज मोहोळ तालुक्यामध्ये गेल्या 10-20 वर्षामध्ये नव्हती, अशा प्रकारची परिस्थिती आज या ठिकाणी झालेली आहे. आणि त्यातल्यात आपलं गाव तर 50 वर्षापासून अण्णांच्या पाठीमागे असणारं गाव आहे, आज नाही आहे, 50 वर्षापासून आहे. आणि 50 वर्षापासून असलेलं गाव असताना आडेगावकर गुरुजी ह्या सगळ्या गावातल्या बारक्या पोरांपासून की ज्यांना मताचा देण्याचा अधिकार आला तेव्हापासून ते मला वाटतं आजपर्यंत मला त्यातल्या 80, 50, 70% लोकांनी मतं दिली असतील. बरं आहे, मताचा अधिकार आल्यापासून चौधरी सर, तरी तुम्ही एवढं बोर्ड लावायची काय गरज होती? काहीच गरज नव्हती. ज्यांचं काहीच नसतं त्यांना आपलं वाजवून दाखवायचं असतं, माझा आहे बघा, माझा आहे बघा, माझा आहे बघा म्हणून. तशा प्रकारे तुम्ही इतके बोर्ड लावले की मला वाटलं आता माझं वाढदिवस आहे का विवाह व्हायचा आहे, त्याचा बेचा बोर्ड पुणे जिल्ह्यात त्याचे लावतात बोर्ड विवाह आले तर तुमचा. अशा प्रकारे म्हणजे प्रेम दाखवण्याचं काम तुम्ही केलं, त्याबद्दल आभार. पण त्याची काय आवश्यकता नव्हती. आज पाटकुलच्या अनेक आमच्या महाराजांनी सांगितलं की एक एक रस्त्याला 10-10 नारळ फोडले जातात म्हणून, परंतु आज परिस्थिती आमदारांनी कामं दिलेल्या की अनेक गावाला ह्याला जायला वेळ नाही. आम्हा सगळ्यांना, मी बिनकामी पण मला कोण बोलवत नाही, मला पण वेळ नाहीये. तर आपण त्या त्या गावच्या कार्यकर्त्याला ही मंजूर झालंय काम त्याचा नारळ फोडा म्हणतो. आणि आपल्या माहितीने सांगेल की आपल्या तालुक्यामध्ये आपल्या कार्यकर्त्यांची, आमच्या सहकाऱ्यांची, सगळ्यांची कधीच अशा प्रकारे खोटं राजकारण करून लोकांना संभ्रमात टाकलं नाही किंवा लोकांचा फायदा घेतला नाही. जिथं काम आता आमदार साहेब जिथं जिथं जात आहेत काम मंजूर लागलं, नुसती मंजूर नाही तर मला वाटतं वर्क ऑर्डर आल्याशिवाय हे कामाला नारळ फोडत नाही. कारण आपण या तालुक्यामध्ये तुम्हाला कुठलं तरी आश्वासन देऊन तुम्ही आमच्यावर आम्हाला मतं दिलेलं नाहीये. मला म्हणा किंवा आमच्या पार्टीला तुम्ही तुमच्या हिशोबाने पार्टी प्रमुख म्हणून करता म्हणा, तर तुम्ही गेले 25, 30, 40 वर्ष या तालुक्यामध्ये प्रामाणिक कोण आहे, त्याचा विचार कसा आहे, आपल्याला त्याचा फायदा होईल का, आपल्या गावाला फायदा होईल का, काय कुणाचे संस्कार कसे ते सगळं बघून आपण आतापर्यंत आम्हाला सहकार्य केलेलं असल्यामुळं आम्ही अशा प्रकारे स्टंटबाजी करून, लोकांच्या भावनेशी खेळून, लोकांचा त्यांच्या स्वभावाचा गैरफायदा घेऊन असं कधीही राजकारण या तालुक्यामध्ये पूर्वी बाबुरावांच्या काळात केलं नाही, आज आम्ही करत नाहीत. आमदार साहेबांनी तीच पद्धतीनं या तालुक्यामध्ये काम करतायत. मी अधिक आपल्याला बोलून आपल्याला वेळ घालणार नाही, परंतु आमदार साहेब या गावानं म्हणजे मी राजकारणात आलो 35 एक वर्ष झाला असेल मला राजकारणात, या गावानं एकदाही कमी मतं मला मिळेल असं मला वाटत नाही. किमान एक का म्हणा मत बाबुराव मग ती कसला का माणूस निवडून दे नाही, त्यांना मतं देण्याचं काम या पाटकुल गावाने केलेलं आहे. हे आज नाहीये, गेले मी 35 वर्ष तर मी बघतोय, आता याच्या 35-40 वर्ष, आणि म्हणून आपलं कर्तव्य म्हणून आपण हे कामं केलेले आहेत. हे काय मेहरबानी तुमच्यावर केलेलं नाही किंवा तुमच्यावर उपकार केले असत नाही, तर अनेक वर्ष जी माणसं भावाभावाप्रमाणे बंधुत्वाप्रमाणे आपल्याबरोबर राहतात त्यांच्या समस्या सोडवणं, त्यांच्या अडचणीला आपण त्यांच्या धावून जाणं आणि त्यांच्या समस्या सोडून त्यांना मदत करणं हे आपलं कर्तव्य आहे. ह्या कर्तव्याच्या भावनेतनं आमदार साहेबांनी किंवा आम्ही सगळ्यांनी तुमच्या पाटकुल गावाला जी काय मदत दिली असेल ती उपकार म्हणून नव्हे किंवा तुम्ही लय मतं आम्हाला देताय म्हणून नाही, तर तुमची निष्ठा, त्या निष्ठेचं फळ देणं किंवा निष्ठेची कदर करणं ही आमच्या सगळ्यांचं कर्तव्य आहे. या भावनेनं या ठिकाणी आपण या ठिकाणी काम करत आहोत. अधिक इथं बोलणार नाही. पुन्हा एकदा पाटकुलकरांनी आता 40,000 मतं सांगितलं, आमच्या सुनील बहिणी 40,000 मताचा लीड मिळेल. मी तर चॅलेंज दिले, आमदाराचं मतं मिळतीलच, आमदार तर तुमच्या सगळ्याच हक्काचे आहेत, परंतु आपला आघाडीचा धर्म पाळायचा आहे आणि आघाडीचा धर्म, मी आघाडीचा धर्म पाळणारा माणूस आहे. मी कधी कुंकू पुसून शेण लावून शेंदडके करण्याचं राजकारण आमच्या बापदादाने आम्हाला शिकवलेलं नाही. एकदा शब्द दिला की झोपेत लोकांनी म्हणलं पाहिजे नाही त्या शब्दाचे प्रमुख माणसं पाईक माणसं आहेत म्हणून, तसं आम्ही शब्द पाळणारे माणसं आहोत. आज अजितदादानं महायुतीबरोबर महायुती केलेली आहे आणि महायुतीमध्ये आमच्या आमदार साहेब आम्ही गेलोय, कारण आम्हाला आमची तालुक्याचा बॅकलॉग 10 वर्षाचा काढायचा होता.
आम्हाला काय देणं घेणं नाही. आम्ही जात, धर्म, वंश, पंथ, विचारधारा हे आम्ही म्हणजे पाळणारी माणसं नाही. आम्ही विकास, समाज, पुरोगामी विचार हे करणारी माणसं आहोत. आणि म्हणून भले काही असलं तर आमचा तालुका हा पुरोगामी विचाराचा आहे. आमच्या तालुक्यात शहाजीराव पाटलापासून ते आजपर्यंत पुरोगामी विचाराची आम्ही माणसं आहोत. परंतु जर फायदा होत असेल तर त्याच्यासाठी मुरंबी काय घालावं लागते. आणि म्हणून करता आम्ही आज जरी महाविकास आघाडीत, महाविकास ना तुमच्या आघाडी, महायुती, आमची महाविकास आघाडी होती पहिली महायुती, त्या महायुतीमध्ये आहे. आणि मी तुमच्या सगळ्याच्या भरवशावर नानासाहेब तिथे चॅलेंज दिलेलं आहे. होते आमचे दोन्ही पुढारी की जे 6 मतदारसंघ आहेत त्याच्यात आमचा मोहोळ तालुका हा 1 नंबरनं मतदान करेल. त्यासाठी तुम्हा सगळ्यांची मला साथ हवी आहे. म्हणून करता मी आपल्याला विनंती करतो की तुम्ही आमदाराला 40,000 मतांना निवडून देणार नाही. आता ते ज्योतिषाला सांगायची आवश्यकता राहिली नाही. सुनील भाई त्यांनी काम तेवढं चांगलं केलंय आणि तुम्ही काय नसताना राव त्यांना 22,000 मतांना लीड दिला. त्यांना ओळख नव्हती, त्यांची पाटकुलमध्ये एका माणसाची ओळख होती का, तेव्हा तुम्ही दिले. मग आता त्यांनी काम केलंय, ही नाणं फुटकं नाहीये, ही बावन कशी तुम्हाला कळलंय आता, त्यामुळे त्याला तुम्ही देणार आहात. परंतु महाआघाडी, महायुती, महायुतीचा धर्म. कारण काय झालं, अलीकडे मला भाषण बी कोण बोलवत नाही, काही नाही, विसरून गेले सगळे लोक मला. त्यांना आमच्या पोराला घेऊन पळते ती, आमच्या डोंगरे कंपनी त्यांना घेऊन पळती, कशाची चावी काय मुंडकी झाली चावी आमची. त्यामुळे म्हणजे ध्यानात देणं आमची काय महाआघाडी आहे का महायुती, आजोबा काय काय असणार, ही लोक जिकडे जातील तर आपण सगळ्यांनी जायचं आहे. त्यामुळे पाटकुलकरांनी हा आघाडीचा धर्म हा पाळणं माझं जसं कर्तव्य आहे तर आपल्या सगळ्यांचं कर्तव्य असं मी समजतो. आपण सगळ्यांनी तशा प्रकारचं सहकार्य कराल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.